नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आवक झालेली मित्रांनो शंभर ते सव्वाशे साधनं बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजारभाव. आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अपडेट माहिती होतील. वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. रिक्षामधला माल आहे, बघू शकता. डागी कांदा आहे.
दोनशे एकवीस.
किती गेले हो दादा? दोनशे एकवीस. दोनशे एकवीस रुपये. हे ट्रॅक्टर मारला का भाव झाले? हे का भाव गेले आपले आहे का? का भाव झाले दादा? किती गेले रे कांदे? पाचशे शहात्तर रुपये. ठीक आहे, मीडियम साईज पाचशे शहात्तर रुपये. काय भाव झाले?
आठशे काही झाले, आठशे काही झाले.
हा, रिक्षामधला माल आहे, बघू शकता. आवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस. किती गेला?
सोळा रुपये. आठशे सोळा.
आठशे सोळा रुपये. ठीक आहे, आठशे सोळा रुपये. आपले कांदे का भाव गेले? का भाव झाले? बिस्किट कलर पंचेचाळीस पंचावन्न प्लस. चारशे किती? पस्तीस बत्तीस. ओके, चारशे बत्तीस रुपये. आपले का भाव झाले? पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस क्वालिटी बघू शकता. किती गेले? चारशे दहा. चारशे दहा रुपये. रिक्षामधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. दादा भाव काय गेले?
चारशे एक्क्याऐंशी.
चारशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक, चारशे एक्क्याऐंशी रुपये.
तुम्ही ना डोक्याच्या आले सकाळी सकाळी नाही, सकाळी सकाळी
रिक्षामधला माल आहे, बघू शकता. मीडियम साईज
गोकुळची आपली घरको भरणे आले बोल रे.
सहाशे एक रुपये.
राहिलो आम्ही जाई.
पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. क्वालिटी पंचेचाळीस पंचावन्न प्लस. दादा भाव काय गेले हो कांदे? हा, चारशे सत्तावीस रुपये. ठीक आहे, चारशे सत्तावीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस डबल पत्तीमध्ये. आपले कांदे दादा का भाव झाले? चारशे चारशे रुपये. काय परिस्थिती आज बाजारभाव?
बाजार भाव
आपली काय अपेक्षा होती? चारशे रुपये. आपली काय अपेक्षा होती? हम्म एक हजार रुपये. चारशे रुपये. मग आता काय सांगाल मग आता कांदा बाजार भाव विषय सरकारला?
परिस्थिती अवघड झाली.
हा
काय सांगायचं, परिस्थिती लय अवघड झाली.
नमस्कार.
काय चालू आहे?
कलर मध्ये छोटा हत्तीमधला माल बघू शकता.
चला ते माल हे काय
पंचेचाळीस साठ प्लस. माऊली किती गेले कांदे?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये. भावपट्टी द्या ना. एक हजार रुपये भावपट्टी द्या दादा. बियाणं कोणतं आहे?
पर त्यांचं
प्रशांत बियाणं आहे का? ठीक आहे. अजून माल किती राहिला? एक हजार दहा रुपये. माल किती राहिला अजून?
अजून माल दहा एक गाड्या भरतील ना अजून.
ठीक आहे,
चांगला आहे.
बघू शकता एक हजार दहा रुपये. बघू शकता पंचेचाळीस साठ प्लस ट्रॅक्टर मधला माल आहे. दादा भाव किती गेले आपले कांदे?
चारशे तीस.
चारशे तीस रुपये. ठीक, चारशे तीस रुपये. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आवरेज माल बघू शकता. छोटा हत्तीमधला माल आहे, डबल पत्तीमध्ये. दादा किती गेले कांदे आपले?
चारशे रुपये.
चारशे रुपये. ठीक आहे, बघू शकता क्वालिटी चारशे रुपये. रिक्षामधला माल आहे. डागी डागी का भाव झाला दादा?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. दोनशे पन्नास रुपये गेले डागी. माऊली भाव का गेले हो? आपले आपले ना? का भाव झाले?
नऊशे पाच.
नऊशे पाच रुपये आवरेज माल, नऊशे पाच रुपये. पंचेचाळीस साठ प्लस मीडियम साईज छोटा ते माल माल बघू शकता. आवरेज माल आहे, मीडियम साईज. किती गेले? साडेसहाशे रुपये. सहाशे पन्नास रुपये. हा काय परिस्थिती आज बाजार भावात? सहाशे सहाशे किती म्हटले? साडेसहाशे. छोटा हत्तीमधला माल आहे,
एक हजार पंचावन्न गेला.
बघू शकता.
लाल लाल का?
पन्नास ते पासष्ट प्लस आहे आवरेज माल. भाव का गेले दादा?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न रुपये. भावपट्टी द्या ना दादा. कुठला आहे का दादा कांदा?
बिलवणी नानासाहेब कदम.
बेलवणीचे का? एक हजार पंचावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं?
चांगलं कोणते आपलं
बरं, अजून माल किती राहिला?
अरे तीनशे क्विंटल.
तीनशे क्विंटल शिल्लक आहे अजून. ठीक आहे. एक हजार पंचावन्न पंचावन्न ना?
हो पण
ठीक.
अवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस. छोटा हत्तीमधला माल आहे, बघू शकता. का भाव झाले माऊली आपले कांदे? साडेपाचशे रुपये, पाचशे पन्नास रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता. आपले किती गेले हो दादा? आपले नाही काय भाव झाले? दोनशे अडुसष्ट, दोनशे अडुसष्ट रुपये. डागी कांदा आहे ट्रॅक्टरमधला. हे का भाव झाले?
तीनशे अकरा.
तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा.
चॅनल येणार.
ट्रॅक्टरमधला माल बिस्किट कलर बघू शकता. ओ माऊली, काय भाव झाले आपले?
चारशे पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी.
हां, चारशे पंच्याऐंशी. ठीक आहे, चारशे पंच्याऐंशी रुपये. डागी कांदा पिकअपमधला माल बघू शकता. ही किती गेले डागी? दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये. बिस्किट कलर गोल्टी, गोल्टी बघू शकता, गोल्टी.
ह्यो तीनशे रुपये जायला याची घ्या बरं तुम्ही. तीनशे रुपये जायले.
दादा गोल्टी का भाव झाली? आपली काय अपेक्षा होती? तीनशे एक्केचाळीस रुपये. Biscuit colour medium size tractor मधला माल आहे. तात्या तात्या कांदे का भाव गेले?
हा चारशे
भाव का गेले? चारशे पन्नास. ठीक आहे, चारशे पन्नास रुपये. लाल कांदा आहे, बघू शकता लाल कांद्याची क्वालिटी.
दीड दोन गोण्या
किती जाईल लाल कांदा?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये. ठीक आहे, आठशे सत्तर रुपये. कुठला दादा लाल कांदा?
खंबाळा.
खंबाळ्याचे का? नाव काय म्हटले?
सागर वाडगे.
वाडगे पाटील. आठशे सत्तर रुपये. बियाणं कोणतं होतं?
जिंदाल तो होतो.
जिंदलचं आहे का? अजून माल किती किती एकरातला माल आहे एवढा?
अर्धा एकरात आहे.
अर्धा एकरातला आहे का? अजून किती राहील माल?
माल संपला.
संपला का? आठशे सत्तर रुपये. गोल्टी मिक्स मिडियम साईज ॲव्हरेज माल आहे, छोटा हत्तीमधला बघू शकता. पन्नास ते साठ प्लस आहे. दादा किती गेले हो कांदे? अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये. भावपट्टी द्या. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती आपलं.
घरगुती का? अकराशे अकरा रुपये. अजून माल किती राहिला?
मला आता एक गाडी भरणार.
अजून एक गाडी का?
हा, आवरलं मग.
आवरलं का? कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल पंचेचाळीस साठ प्लस.
काय बदल तात्या कांदे आपले?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये. आठशे सत्तर रुपये. अवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस डबल पत्तीमध्ये. दादा भाव काय गेले हो?
नऊशे वीस.
नऊशे वीस रुपये. नऊशे वीस रुपये माल आहे कलरमध्ये बघू शकता, पन्नास ते साठ प्लस. दादा भाव काय गेले हो? एक हजार रुपये. कुठला दादा कांदा?
लाडगाव.
लाडगावचे का? भावपट्टी द्या ना. अजून माल किती राहिला?
मला आहे अजून पन्नास एक
क्विंटल. पन्नास एक क्विंटल आहे का?
पन्नास साठ क्विंटल.
बियाणं कोणतं होतं?
या ना येत आहे ना एम जी एम जी एम.
जी एमचं आहे का? भावपट्टी द्या ना.
भाऊपट्टी इथं.
एक हजार रुपये. ठीक, एक हजार.
नऊ.
नाव काय म्हटलं?
अनिल वामनराव पोटे.
पोटे. ठीक, एक हजार रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, बघू शकता, पन्नास ते पासष्ट प्लस आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काका भाव काय गेले?
अकराशे वीस रुपये.
अकराशे वीस रुपये. काका कांदा कुठला आहे?
चिंचडगाव.
चिंचडगावचे का? बियाणं कोणतं होतं?
येलावराचं.
येलोरच बियाणं आहे. अजून किती राहील माल?
नाही, शेवट.
शेवट आहे का आज? भावपट्टी द्या ना. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकराशे वीस.
अकराशे वीस रुपये.
ठीक आहे, अकराशे वीस रुपये मधला माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. माऊली किती गेले हो कांदे?
पाऊली सांगा.
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये.
बोला अण्णा.
एक हजार एक्कावन्न रुपये.
अण्णा बोला.
भावपट्टी द्या ना.
अण्णा थोडी सीधे कर.
बियाणं कोणतं आहे?
येलो रसीट.
येलो रसडी. एक हजार एक्कावन्न रुपये.
पण यंदा फेल गेला बरं का आमचं.
फेल गेलं यंदा?
हा, आज एक पेटी यंदा एक पेटी फेल गेलेली,
अडीच हजार रोज अडीचशे कांदे.
हो का?
उतरेलच नाही लगेच.
मग आता हे बियाण्याचा विषय काय सांगाल तुम्ही? वापरायला पाहिजे का नाही?
नाही वापरला नाही पाहिजे.
नाही पाहिजे वापरायला.
किती दिले ते?
अजून माल किती राहिला?
चाळीस हजार रुपयाचं बी आमचं
नाही, बरोबर.
बर, फेल गेलं चाळीस हजार
फेल गेलेलं आहे. हा,
हा,
रुपयाचं बी.
पेटी पूर्ण पेटी फेल गेलेली.
पूर्ण फेल गेला येलोरा.
येलो रस बी बघू शकता मित्रांनो, एक हजार एकावन्न रुपये.
तुम्हाला कमी नाही म्हणलं, जास्त नाही.
अजून माल किती राहिला? किती
एकशे ऐंशी.
मला अजून चार चक्कर आहे.
राहिला माल अजून? चार टेल शिल्लक
नाही नाही, एवढे नाही हा, बरोबर आहे, एकशे ऐंशी.
मधला माल आहे, बिस्किट कलर, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. दादा भाव काय गेले कांदे? हा, पाचशे साठ रुपये.
पाचशे साठ.
पाचशे साठ रुपये. पत्ती मधला माल कलर मध्ये बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव झाले? आठशे चोपन्न रुपये. आठशे चोपन्न रुपये. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. ठीक. अजून माल किती राहिला?
दोन तीन रिक्षा आहे. ठीक. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी बघू शकता. गोल्टीची क्वालिटी बिस्किट कलरमध्ये गोल्टी. दादा, गोल्टी का भाव झाले? ओ माऊली, किती घे दादा, किती गेले हो? तीनशे शहाण्णव रुपये. ठीक आहे, तीनशे शहाण्णव रुपये. ॲव्हरेज माल आहे ट्रॅक्टर मधला, पंचेचाळीस साठ प्लस डबल पत्तीमध्ये बघू शकता. काय भाव झाले माऊली?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास रुपये गेले. ठीक आहे, नऊशे पन्नास रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता क्वालिटी मालाची. दादा, आपले का भाव गेले? आपले घे आपले काय भाव झाले?
हा. एक अकरा एक हजार एक रुपये.
एक हजार एक रुपये.
एक.
ठीक आहे, एक हजार एक रुपये. भावपट्टे द्या ना. भावपट्टे. एक हजार एक रुपये.
तू माल पडेल जास्त आहे तुझा, जास्त नाही मागणार तुला.
अवरेज माल ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता,
जास्त नाही मागत करू का? वीस रुपये वीस रुपयासाठी मागू नको, कारण की मालापेक्षा त्याच्यापेक्षा तो माल जास्त पुरवडे.
पंचेचाळीस साठ प्लस. माऊली, किती गेले कांदे आपले?
सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर रुपये. ठीक, सहाशे पंच्याहत्तर रुपये.
करू का मग दादा?
कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव गेले?
एक हजार तीस.
एक हजार तीस रुपये. भावपट्टी द्या ना. एक हजार तीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
घरगुती ना.
घरगुती का? एक हजार तीस रुपये. अजून माल किती राहिला?
माल का तीन ट्रॅक्टर राहिला.
तीन टेलर शिल्लक आहे अजून. ठीक आहे, एक हजार तीस. ते मधला माल आहे, मीडियम साईज बघू शकता, बिस्किट कलर मध्ये. भाव काय गेले हो दादा? किती गेले कांदे? पाचशे पंचेचाळीस. पाचशे पंचेचाळीस.
हा.
कलर मध्ये ट्रॅक्टर मधला माल बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट प्लस.
नाही नाही.
जाऊ दे साठ आता.
माऊली, भाव काय गेले?
सहाशे पंचेचाळीस.
सहाशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
सहाशे पंचेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची, सहाशे पंचेचाळीस रुपये. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे कलर मध्ये. भाव काय गेले? साडे अकराशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे? खंडाळ्याचे का? अकराशे पन्नास रुपये. भाव पट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. अजून किती राहील माल? संपला का? अकराशे चाळीस.
पाच रुपये तीनशे पाच, दहा रुपये तीनशे पंधरा, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस, चारशे रुपये, चारशे एक, पाच, दहा, पंधरा, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पाच, नव्वद, पंच्याण्णव रुपये, चारशे पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, पाचशे रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे दोन रुपये, पाचशे दोन, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा, पाचशे अकरा रुपये, पाचशे बारा रुपये, पाचशे पाचशे पन्नास रुपये, पाच पन्नास, पाच एकावन्न, पाच त्रेपन्न, पाचशे चोपन्न रुपये, पाचशे साठ रुपये, पाचशे साठ, पाचशे एकसष्ट, पाचशे बासष्ट, त्रेसष्ट, पाचशे त्रेसष्ट रुपये, पाचशे त्रेसष्ट, सदुसष्ट करायचे, अडुसष्ट. तर दाखव.
खाली उकार रे भाऊ, खाली उकार.
वळव खाली. पाचशे सदुसष्ट. हा, बरोबर, चार पाच तळपून घ्या, म्हणजे कसं डोक्यात ताण पुन्हा. चला, पाचशे सदुसष्ट रुपये, पाचशे सदुसष्ट, पाचशे एक वार, पाचशे सदुसष्ट दोन वार, सदुसष्ट, अडुसष्ट, पाचशे सत्तर, पाचशे एकाहत्तर, पाचशे बहात्तर, पाचशे त्र्याहत्तर, पाचशे त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पाचशे पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे एक, सहाशे एक, दोन, तीन, सहाशे तीन, चार, सहाशे पाच, सहा, दहा, सहाशे अकरा, सहाशे एक्कावन्न, सहाशे बावन्न, सहा सत्तर, एकाहत्तर, सहा एकाहत्तर करायचं, सहा एकाहत्तर, सहा एकाहत्तर रुपये एस के कर. चला याला.